आज 1 मार्च अर्थात महिन्याचा पहिला दिवस. मात्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना महागाईचा धक्का बसलाय. आजपासून LPG gas सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ करण्यात आली आहे. तसेच गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर करण्यात आले असून तेल कंपन्यांनी व्यावसायिक LPG सिलेंडरच्या दरात प्रति सिलेंडर 6 रुपयांची वाढ केली आहे. या वाढीनंतर दिल्लीत 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरसाठी आता 1803 रुपये मोजावे लागणार आहेत. व्यावसायिक LPG सिलेंडरच्या दरात वाढ करण्यात आल्यामुळे त्याचा फटका छोट्या मोठ्या व्यावसायिकांना बसणार आहे. दरम्यान तेल विपणन कंपन्यांनी शनिवारी भारतातील सर्व शहरांमध्ये व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दिल्लीत 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरची किंमत आता 1797 रुपयांवरून 1803 रुपयांवर पोहोचली आहे. म्हणजे प्रति सिलेंडर 6 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तसेच 14.2 किलो घरगुती LPG सिलेंडरचे दर जैसे ते ठेवण्यात आलेले आहेत. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ करण्यात आली असली तरी घरगुती सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे तुर्तास तरी सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. 1 मार्च रोजी व्यावसायिक LPG सिलेंडरच्या दरात 6 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता देशातील विविध शहरात व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमती किती असणार याविषयी माहिती जाणून घेऊयात. दरम्यान आज 1 मार्च 2025 पासून आता हे नवे दर लागू होणार आहे. आता नव्या दरानुसार मुंबईत सिलेंडरची किंमत 1749 रुपये 50 पैसे या रुपयांवरून 1755 रुपये झाली आहे. कोलकात्यात हा दर 1907 रुपयांवरून 1913 रुपयांवर गेलाय. चेन्नईमध्ये सिलेंडरची किंमत आता 1949 रुपये 50 पैशांऐवजी 1965 रुपये असणार आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत वाढ करण्यात आल्यामुळं छोट्या मोठ्या व्यावसायिकांना याचा फटका बसणार आहे. दरम्यान अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा.